वसंतदादा सेवा संस्थेच्या वतीने देण्यात येणारा स्व.राजीव गांधी कलागौरव पुरस्कार लेखक आणि हास्य जत्रा फेम अभिनेते समीर चौगुले यांना जाहीर करण्यात आला आहे. प्रियांकाजी महिला उद्योग आणि वसंतदादा सेवा संस्थेचे अध्यक्ष संजय बालगुडे यांनी पत्रकार परिषदेत या पुरस्काराची घोषणा केली. याप्रमाणे यंदा लेखक अभिनेते समीर चौगुले यांना प्रसिद्ध निवेदक सुधीर गाडगीळ यांच्या हस्ते हा पुरस्कार दिला जाणार आहे. 20 मे रोजी बालगंधर्व रंगमंदिरात हा कार्यक्रम होणार आहे. 21,000 रुपये रोख, स्मृतिचिन्ह, शाल व पुष्पगुच्छ असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. यानिमित्त दरवर्षीप्रमाणे यंदाही नृत्य स्पर्धा आणि क्रिकेट स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे. नृत्य स्पर्धा 20 आणि 21 मे रोजी तर क्रिकेट स्पर्धा 22 मेपासून नेहरू स्टेडियम येथे होणार असल्याचं संजय बालगुडे यांनी सांगितलं आहे.
नमस्कार, मी संजय बालगुडे, अध्यक्ष, वसंतदादा सेवा संस्था. वसंतदादा सेवा संस्था आणि प्रियंकाजी महिला उद्योग यांच्या विद्यमाने गेले अनेक वर्ष, म्हणजे जवळजवळ 28 वर्ष राजीव गांधींच्या पुण्यतिथीला आपण कला क्रीडा स्पर्धा आयोजित करतो. याचं स्वरूप असं असतं की कलेच्या ह्याच्यामध्ये डान्सच्या स्पर्धा असतात, ग्रुप डान्स, इंडिव्हिज्युअल आणि डुएट, आणि त्यांना ट्रॉफी आणि रोख बक्षिसं असतात. आणि त्या संपताना म्हणजे 21 तारखेला राजीव गांधींच्या पुण्यतिथीनिमित्त आपण राजीव गांधी कलागौरव पुरस्कार देतो. आत्तापर्यंत डॉक्टर मोहन आगाशे, जॅकी श्रॉफ, निर्मिती सावंत, भारत गणेशपुरे, सचिन खेडेकर, प्रवीण तरडे अशा दिग्गजांना आपण कलागौरव पुरस्कार दिलेले आहेत. यंदाच्या वर्षी हा पुरस्कार आपण हास्य जत्रा फेम लेखक आणि अभिनेते समीर चौगुले यांना आपण राजीव गांधी कलागौरव पुरस्कार देतो आहे. कलागौरवचा पुरस्काराचा साधारणतः जे स्वरूप असतं ते 21,000 रुपये रोख, ट्रॉफी आणि शाल, श्रीफळ, गुच्छ. त्याचप्रमाणे क्रीडा गौरव पुरस्कार 22 तारीख ते 31 मेपर्यंत क्रिकेटच्या मॅचेस नेहरू स्टेडियमला असतात. त्याच्यामध्ये IPL, ICL आणि महाराष्ट्र खेळलेले, रणजी ट्रॉफी खेळलेले अनेक क्रीडापटू म्हणजे क्रिकेटियर्स त्यामध्ये भाग घेतात. त्याचंही स्वरूप म्हणजे विनर्सला आपण 7,000 रुपये रोख, ट्रॉफी हे देत असतो आणि रनर्सला 5,000 रुपयाची रोख बक्षीस आणि ट्रॉफी आणि क्रीडा गौरव 11,000 रुपये आणि शाल, ट्रॉफी आणि श्रीफळ अशा पद्धतीचं आपलं क्रीडा गौरवचं पुरस्काराचं स्वरूप असतं. गेली अनेक वर्ष हा कार्यक्रम होत असतो आणि म्हणून आपण राजीव गांधींच्या पुण्यतिथीनिमित्त हे दोन पुरस्कार देत असतो. कलागौरव पुरस्कार हा 21 मेला मंगळवारी सायंकाळी 6 वाजता बालगंधर्व रंगमंदिरमध्ये संपन्न होणार आहे. आणि क्रीडा गौरव पुरस्कार आहे, त्याचं नाव अजून ठरतं आहे या सगळ्या इलेक्शनच्या गडबडीमुळं, पण तो नेहरू स्टेडियमला असतो प्रत्येक वर्षी मॅचेस संपताना.